रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली महापालिका प्रभाग 7 मधून पोपट कांबळे इच्छुक. कालकथित विवेकराव कांबळे यांचे धडाडीचे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 7 मधून Republican Party of India Athawale पक्षाचे सांगली शहर जिल्हा अध्यक्ष आणि माजी जिल्हा नियोजन समिती सदस्य पोपट कांबळे हे इच्छुक उमेदवार आहेत. पोपट कांबळे हे प्रभाग 7 मधून निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी प्रसार माध्यमांना माहिती दिली आहे.
पोपट कांबळे यांनी आंबेडकरी चळवळीतून आणि Republican Party of India Athawale पक्षातून गेली 30 वर्षे ते काम करत आहेत. जनसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम त्यांनी वेळोवेळी केलं आहे. तर कालकथित विवेकराव कांबळे यांचे ते अत्यंत निकटवर्तीय आणि धडाडीचे कार्यकर्ते आहेत. तसेच अनेक समस्यांबाबत वेळोवेळी आंदोलन, विविध उपोषण करून नागरिकांना त्यांचे हक्क मिळवून दिले आहेत. त्यामुळे पोपट कांबळे हे प्रभाग क्रमांक 7 मधून इच्छुक असून त्यांनी ही निवडणूक कामाच्या जोरावर आणि नागरिकांच्या खिशावर लढवण्याचं ठरलं आहे. त्यामुळे प्रभाग 7 मध्ये अनेकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.